नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं सर्वांचं. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण नोंदणी व मुद्रांक विभाग प्रश्न उत्तरे बघणार आहोत. व्हिडिओ खूप महत्त्वपूर्ण आहे, तर व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघा. त्याचबरोबर तुम्हाला जर या व्हिडिओची पी डी एफ हवी असेल तर कमेंट बॉक्समध्ये टेलिग्राम चॅनलची लिंक दिलेली आहे, तेथे जाऊन तुम्ही पी डी एफ डाउनलोड करून घेऊ शकता. तर सुरू करूया. भारतात पहिली मोनोरेल कोणत्या शहरात धावली होती? तर मुंबई या शहरामध्ये धावली होती. नेक्स्ट, निवडणुकीत फेशियल रेकग्निशनचा वापर करणारे भारतातील पहिले राज्य कोणते आहे? तर भारतातील पहिले राज्य हे तेलंगणा आहे. नेक्स्ट, मुस्लिमांना स्वतंत्र मतदारसंघ कोणत्या कायद्यान्वये प्राप्त झाला? तर एकोणीसशे नऊचा कायद्यानुसार प्राप्त झालेला आहे. नेक्स्ट, संविधान सभेमध्ये महिलांची संख्या किती होती? तर पंधरा एवढी होती. नेक्स्ट, जागतिक ज्येष्ठ नागरिक दिन केव्हा साजरा केला जातो? तर एकवीस ऑगस्टला हा दिवस साजरा केला जातो. नेक्स्ट, पंतप्रधान जनधन योजना कोणत्या साली सुरू करण्यात आली होती? तर दोन हजार चौदाला ही योजना सुरू करण्यात आलेली आहे, जनधन योजना ही. नेक्स्ट, सिक्कीमला राज्याचा दर्जा कोणत्या साली मिळाला? तर एकोणीसशे पंच्याहत्तर साली हा दर्जा मिळालेला आहे. नेक्स्ट, सर्वात कमी महिला साक्षरता कोणत्या राज्यात आहे? तर राजस्थान या राज्यामध्ये. नेक्स्ट, भारतात सर्वात कमी पाऊस कोठे पडतो? तर लेह येथे पडतो. नेक्स्ट, कर्नाटकच्या दुसऱ्या युद्धात फ्रेंच गव्हर्नर डुप्ले यांनी कर्नाटकच्या नवाब पदासाठी कोणाची बाजू घेतली होती? तर चंदासाहेब यांची बाजू घेतली होती. नेक्स्ट, मूलभूत कर्तव्यांची संकल्पना आपण कोणाच्या घटनेवरून घेतली आहे? तर रशियाच्या घटनेवरून घेतलेली आहे. नेक्स्ट, या नदीस बिहारचे अश्रू असे म्हणतात. तर कोसी या नदीस बिहारचे अश्रू असे म्हटले जाते. नेक्स्ट, सम्राट अशोकाला कोणते संबोधन वापरले जात असे? तर देवांचा प्रिय असे संबोधन वापरले जात असे. नेक्स्ट, देशातील पंचायत राज व्यवस्थेचा शुभारंभ जवाहरलाल नेहरूंच्या हस्ते पुढीलपैकी कोठे झाला? तर नागोरा येथे झालेला आहे, नांगोर येथे. नेक्स्ट, प्राचीन काळातील भारत व चीन यांना जोडणारा प्रसिद्ध रेशीम मार्ग कोणत्या खिडकीतून गेला आहे? तर काराकोरम यामधून गेलेला आहे. नेक्स्ट, मोहेंजोदाडो या शहराचा शोध कोणी लावला? तर रखालदास बॅनर्जी यांनी लावलेला आहे. नेक्स्ट, हजारीबाग राष्ट्रीय उद्यान कोणत्या राज्यामध्ये स्थित आहे? तर झारखंड या राज्यामध्ये स्थित आहे. नेक्स्ट, अर्थशास्त्र हे असे विज्ञान आहे ज्यामध्ये पर्यावरणाचा वापर आणि उत्पन्न यांच्या परस्परसंबंधाचा परिणाम म्हणून मानवी वर्तनाचा अभ्यास केला जातो. हे विधान कोणाचे आहे? तर हे विधान रॉबिन्स यांचे आहे. नेक्स्ट, भारतामध्ये सर्वात जास्त वनक्षेत्र कोणत्या राज्यात आहे? तर मध्य प्रदेशमध्ये आहे. नेक्स्ट, कोलकाता शहर कोणत्या नदीच्या काठावर वसलेले आहे? तर हुगळी या नदीच्या काठावर वसलेले आहे, हुगळी या. नेक्स्ट, गौतम बुद्धाच्या मुलांचे नाव काय होते? तर राहुल हे. नेक्स्ट, आणीबाणीच्या काळात संसदपर्यंत विधानसभेचा कार्यकाल वाढू शकते? तर एका वर्षापर्यंत. नेक्स्ट, जगातील सर्वाधिक महागडे शहर कोणते? तर सिंगापूर हे आहे. नेक्स्ट, मुंडा ही आदिवासी जमात प्रामुख्याने कोणत्या राज्यात आढळते? तर झारखंड या राज्यामध्ये आढळते. नेक्स्ट, इंग्रज सरकारने कोणत्या वर्षी बंगालची फाळणी रद्द केली? तर एकोणीसशे अकराला ही फाळणी रद्द केलेली आहे. जागतिक काव्य दिन केव्हा साजरा केला जातो? एकवीस मार्चला हा दिवस साजरा केला जातो. नेक्स्ट, मिझोरामच्या विधानसभेची सदस्य संख्या किती होती? तर चाळीस एवढी आहे. नेक्स्ट, भारतातील कोणते शहर हे उद्यानांचे शहर म्हणून ओळखले जाते? तर बंगळूर हे शहर ओळखले जाते. नेक्स्ट, विशू हा उत्सव कोणत्या राज्यातील आहे? तर केरळ या राज्यामधील हा उत्सव आहे. नेक्स्ट, ओखा हे बंदर कोणत्या राज्यामध्ये आहे? तर गुजरात या राज्यामध्ये आहे. नेक्स्ट, स्वच्छ वायू सर्वेक्षण दोन हजार चोवीसनुसार देशातील कोणत्या शहराला राष्ट्रीय स्वच्छ वायू शहर पुरस्कार देण्यात आला आहे? तर सुरत या शहराला देण्यात आलेला आहे. तर मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ जर आवडला असेल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि आपल्या मित्रांसोबत शेअर करा. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.